नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं कदमवाडीकरांचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले. मित्रांनो, काही नंदींची गटाला हार झाली तर काही नंदींची सेमीला हार झाली व काही नशीबवान नंदी म्हणून जे ओळखले जातील ते नंदी फायनलला पात्र राहिले. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरही पळाला होता आणि बकासूर बकासूरने आणि रायफल व शिरसवडीकरांची रायफल या दोन्ही नंदीने सुट्टा गट पास करत सेमीसाठी पात्र झाले. पण मित्रांनो, सेमीला समोरच्या नंदीला खूप लढत दिली मित्रांनो, पण मग थोड्या काही अंतराने बकासूर आणि रायफल क्वार्टर फायनलसाठी पात्र राहिले आणि फायनलला पात्र राहिले नाही. तर मित्रांनो, आज बकासूरच्याही नशिबात नव्हतं की महाराष्ट्र केसरीचा मैदानाचा गुलाल बकासूरने घ्यावा. तर मित्रांनो, आजचं महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं. त्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी झाले मथुरा फार्म चिरचा चिंचाळे माननीय उर्मिलाताई गायकवाड यांच्या घरचा साज हिंदकेसरी राजा आणि हिंदकेसरी अर्जुन. मित्रांनो, हे नंदी या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या किताबाचे मानकरी झाले. तर मित्रांनो, हे झालं आजचं. तर आता उद्या म्हणजेच यानंतर बकासूर कोणत्या मैदानात पडेल आणि काय नियोजन असेल, कोण असणार बकासूरचा टॉपचा पायरा, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, बकासूर पुन्हा एका महाराष्ट्र केसरीच्या ओपनच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आज झालेली हार ती हार पत्करून मित्रांनो बकासूर पुन्हा एकदा पुढच्या महाराष्ट्र केसरीच्या किताबासाठी सज्ज झालेला आहे. ते मैदान म्हणजे श्री मायका देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने आणि पारंपरिक मैदान भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. ते म्हणजे मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे निमसोड शितो शितोळेनगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे आणि हे मैदान मागच्या झालेल्या निमसोड फाटीवर पार पडणार आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकता. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बक्षीस स्वरूपांचा नाही तर मित्रांनो मानाचा, जे महाराष्ट्र केसरी असेल, जे असेल हिंद केसरी असेल, त्या मानाचा मान असतो मित्रांनो, बक्षीस स्वरूपे नसतं. तर मित्रांनो, या मैदानाचे फायनल होणार आहे आणि क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून स ट्रिपल हिंद केसरी अशी गाडा मालकीन आणि आज मिळालेल्या गुलालानंतर प्र महाराष्ट्र पहिली महाराष्ट्र केसरीची मालकीन सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के आपल्याला कोणत्या आपल्याला पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा टॉपचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, बकासूरचा टॉपचा पायरा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, बकासूरचा टॉपचे दोन पैरे मी तुम दोन पैरे मी तुम्हाला या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे आणि त्या दोन्ही पायऱ्यांपैकी एक बकासूरचा टॉपचा पायरा आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तो प्रत पहिला म्हणजे मित्रांनो, अमित शेठ बाडळे वाघोळीकरांचा हिंदकेसरी चिमण्या. मित्रांनो, चिमण्या या मैदानात आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो किंवा दुसरा पायरा म्हणजे ह्याच सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा आदत किंग राजा, जो पेडगावच्या दोन्ही मैदानामध्ये फायनलसाठी पात्र राहिला होता, तो राजा आपल्याला बकासूरसोबत चिमण्या किंवा राजा या मैदानामध्ये आपल्याला बकासूरसोबत शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरला आणि जो या दोन्ही नंदीपैकी जोही बकासूरचा पैरा असेल त्या दोघांना या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.